Hello friends, welcome back to my YouTube channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खूपच महत्त्वाच्या अशा टिप्स अँड ट्रिक्स पाहणार आहोत, ज्यामुळे तुमची अवघड वाटणारी किचकट कामे नक्कीच सोपी होतील आणि यासोबतच तुमच्या पैशाची देखील नक्कीच बचत होईल. तर सगळ्यात पहिली टिप इथं मी तुमच्यासोबत शेअर करते बघा. तर लहान मुलांसाठी आपण बऱ्याचदा अशा बॉक्समधून खाऊ आणत असतो. हे बॉक्स असेच पडून राहतात आणि हे खूपच जास्त लो क्वालिटीचे असतात, त्यामुळे आपण याचा इतरत्र कुठेही वापर करू शकत नाही. पण तरी देखील मी याचा अगदी खूप छान असा उपयोग तुम्हाला सांगते बघा. तर त्यासाठी इथं मी एक फोर्क घेतला आहे आणि याला मी थोडंसं गॅसवरती गरम करून घेतले आणि याने आपल्याला या बॉक्सवरती पूर्ण अशा पद्धतीने छिद्र पाडून घ्यायचे आहेत. तर इथं मी हे पूर्णपणे या बॉक्सच्या वरच्या भागाला अशी छिद्र पाडून घेतलेत. तर हे करताना आपण आपल्या हाताची देखील काळजी घ्यायची आहे, नाहीतर या फोर्कचा चटका आपल्या हाताला देखील लागू शकतो. त्यानंतर इथं आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे नमक. इथं तुम्ही कोणतंही छोटं किंवा मोठं नमक घेऊ शकता. त्यानंतर बघा आपल्याला या बॉक्समध्ये असा अर्धा ते 1 इंचाचा मिठाचा लेअर द्यायचा आहे. आणि त्यानंतर इथं मी घेते क्लिनिक प्लस शॅम्पू. तुम्ही कोणताही इथं शॅम्पू वापरू शकता. आणि पुन्हा तोच फोर्क वापरून आपल्याला याला अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता मी यामध्ये घालते आहे किंवा यामध्ये ठेवते ते म्हणजे लवंग. इथं मी 5 ते 6 लवंग घेतलेत आणि या लवंग आपल्याला या मिश्रणामध्ये अशा पद्धतीने ठेवून द्यायचे आहेत. याने काय होईल की पावसाळ्यात जो काही कुबट वास येत असेल किंवा चिलटे मच्छर वगैरे येत असतील तर ती येणार नाहीत आणि हे अगदी एक खूपच छान अशा एअर फ्रेशनरचं काम करेल. त्यानंतर हा बॉक्स असाच उचलून तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये किंवा हॉलमध्ये देखील ठेवू शकता आणि याने खूपच छान असा फ्रॅग्रन्स येईल. त्यानंतरची पुढची टीप आहे ती म्हणजे या प्लॅस्टिक कॅरीबॅगच्या बाबतीत. बऱ्याचदा या कॅरीबॅगना आपण अशी ही गाठ घालतो, पण जेव्हा आपण त्यांना सोडायला जातो तर ती अजिबात लवकर सुटत नाही आणि यामध्ये आपला बराच वेळ वाया जातो. मग ही गाठ सोडण्यासाठी खूपच छान अशी ट्रिक इथं मी तुम्हाला सांगते बघा. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे की इथं हा जो याचा भाग आहे याला आपल्याला उलट्या दिशेने किंवा तुम्ही कोणत्याही एका दिशेने असं गोल गोल फिरवू शकता. आणि त्यानंतर बघा जो वेढे दिलेला भाग आहे तो आपल्याला असा पाठीमागच्या साईडला असा ढकलायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही या दिशेने याला असं वर काढू शकता. अगदी सहज ही गाठ निघली जाईल आणि तुमची नखं देखील इथं दुखून येणार नाहीत आणि इथं हे तुमचं काम देखील अगदीच सोपं होऊन जाईल.
त्यानंतरची पुढची टीप ती म्हणजे कुकर जेव्हा शिट्टी देत असतो तेव्हा बऱ्याचदा त्यातून पाणी वगैरे बाहेर येतं किंवा जो काही अन्नपदार्थ आपण त्यामध्ये टाकला आहे तो बऱ्याचदा ओतू जातो. तर हा कुकर ओतू जाऊ नये यासाठी एक खूपच छान अशी ट्रिक मी तुम्हाला सांगते बघा. जेव्हा कधी तुम्ही कुकर लावायला जाल तेव्हा आपल्याला एकच काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला यामध्ये टाकायचं आहे तो म्हणजे एक चमचा. हो, एक चमचा आपल्याला यामध्ये कुकरमध्ये टाकायचा आहे आणि मग यावरती झाकण लावून आपल्याला मग याच्या शिट्ट्या काढायच्या आहेत. कुकर अजिबात उतू जाणार नाही किंवा तुमचा कुकर किंवा गॅस देखील अजिबात खराब होणार नाही आणि हे काम देखील तुमचं खूपच जास्त सोपं होऊन जाईल. तर ही ट्रिक एकदा नक्कीच फॉलो करून पहा. त्यानंतरची पुढची टीप आहे ती म्हणजे या बिर्याणीच्या तळलेल्या कांद्याच्या बाबतीत. तर जेव्हा कधी तुम्हाला बिर्याणीसाठी तळलेला कांदा हवा असेल तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा एक काम करायचं आहे, ते म्हणजे तेल अगदी छान कडकडीत गरम करायचं आहे आणि जेव्हा आपण यामध्ये कांदा टाकेल त्यानंतर आपल्याला गॅस अजिबात लो करायचा नाही आहे, अगदी हाय फ्लेमवरतीच आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे, अगदी ब्राऊन रंगावरती तळून घ्यायचा आहे. खूपच छान हा कांदा अगदी छान कुरकुरीत होतो. त्यानंतरची पाचवी टीप इथं आहे ती म्हणजे या लायटरच्या बाबतीत. बऱ्याचदा हा लायटर आपला चालत नाही किंवा यामध्ये बऱ्याचदा पाणी जातं बघा. उन्हाळ्यात बघा, उन्हामध्ये आपण याला थोडंसं वाळवलं तरी देखील हा लायटर अगदी खूप छान असं काम करतो, तो सुरू देखील होतो. पण मग पावसाळ्यात याला काय करायचं आहे बघा, तर जेव्हा कधी तुमचा स्वयंपाक वगैरे आवरेल, जेव्हा तुमचा गॅस बंद असेल आणि तुमचा बर्नर थोडासा गरम असेल तेव्हा आपल्याला आपला हा लायटर आहे यावरती असा ठेवून द्यायचा आहे. तुम्ही याला असं ठेवू शकता, यामुळे तो थोडासा गरम होईल आणि यामध्ये जे काही पाणी असेल तर ते निघून जाईल. थोड्या वेळाने तुमचा लायटर देखील अगदी खूप छान असं काम करेल. त्यानंतरची पुढची टीप आहे ती म्हणजे तुपाच्या बाबतीत. तर जेव्हा कधी तुम्ही तूप कडवाल तर आपल्याला यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे एक लवंग आणि यासोबतच आपल्याला यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे एक असं खाऊचं पान. यामुळे काय होईल की तुमचं तूप खूप छान खमंग असं तयार होईल, याचा खूप छान असा सुगंध येईल आणि हे तूप फ्रीजशिवाय देखील अगदी बरेच दिवस टिकलं जाईल. त्यामुळे तूप कडवताना ही ट्रिक एकदा नक्कीच वापरून पहा. त्यानंतरची पुढची टीप आहे ती म्हणजे इडली किंवा डोसा यांच्या पिठाच्या बाबतीत. पावसाळ्यात बघा इडली किंवा डोशाचं पीठ व्यवस्थित असं फर्मेंट होत नाही. उन्हाळ्यात जसं फर्मेंट होतं त्या पद्धतीने ते पावसाळ्यात होत नाही. मग यासाठी एक खूप छान अशी ट्रिक इथं मी तुम्हाला सांगते.
तर इथं आपल्याला एक असा कांदा घ्यायचा आहे आणि या कांद्याचे असे 2 तुकडे करायचे आहेत आणि हा कांदा आपल्याला या पिठामध्ये घालायचा आहे आणि या कांद्यावरती पुन्हा आपल्याला हे डोशाचं पीठ असं वरती घालून घ्यायचं आहे आणि हा कांदा पूर्णपणे या डोशाच्या पिठाने कवर झाला पाहिजे आणि या पद्धतीने आपल्याला हा कांदा या पिठामध्ये टाकायचा आहे आणि पुन्हा आपल्याला यावरती असं झाकण ठेवायचं आहे. तर अजून खूप छान हे पीठ फर्मेंट व्हावं यासाठी आपल्याला याला एखाद्या कापडानं कवर करून घ्यायचं आहे. इथं मी एक रुमाल घेते आहे आणि या रुमालने आपल्याला हे पातेलं असं कवर करून घ्यायचं आहे आणि याला पुन्हा आपल्याला उचलून एखाद्या गरम ठिकाणी ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा पीठ खूप छान असं फर्मेंट झालेलं असेल आणि याचे तुम्ही डोसा किंवा इडली अगदी खूप छान पद्धतीने करू शकता आणि तितकेच ते चविष्ट देखील लागतील. यानंतरची पुढची टीप आहे ती म्हणजे याच इडली डोशाच्या पिठाच्या बाबतीत. तर जेव्हा कधी तुम्ही डाळ तांदूळ बारीक करत असाल तर तेव्हा आपल्याला काय करायचं आहे की यामध्ये शक्य तेवढं कमी पाणी वापरायचं आहे आणि यामुळे काय होईल की तुमचं पीठ अगदी कमीत कमी वेळेमध्ये अगदी खूप छान असं फर्मेंट होईल. पावसाळ्यात देखील अगदी ते खूप छान असं फर्मेंट होईल आणि या पिठाचे तुम्ही इडली डोसे अगदी खूप छान पद्धतीने बनवू शकता. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही इडली किंवा डोशाचं पीठ बारीक करत असाल तेव्हा ही ट्रिक एकदा नक्कीच वापरून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यानंतरची अजून एक टीप याच इडली पिठाच्या बाबतीतची, जेव्हा कधी तुम्ही डाळ तांदूळ बारीक करताय आणि ते पीठ फर्मेंट होण्याकरता ठेवताय तर त्या अगोदर आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. जेवढं तुम्हाला मीठ टाकायचं आहे तेवढं तुम्ही मीठ यामध्ये टाकू शकता. मिठामुळे ही पीठ खूप छान लवकर असं फर्मेंट होईल आणि त्यामुळे इडली पीठ फर्मेंट करताना या टिप्स नक्कीच वापरून पहा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.